मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा झोपलेली असते आणि त्याच वेळेला आता फक्त तिच्या डोळ्यासमोर तिचं बाळ आणि अक्षय हे दोघंच येत असतात. तिला आता तिच्या बाळापासून आणि अक्षयपासून देखील लांब केलं झालेलं असतं. त्यामुळे आता प्रत्येक क्षणाला तिला सारखी त्याच गोष्टीची आठवण येत असते आणि तिला असं वाटत असतं की अक्षय आणि बाळ आपल्याकडे असायला हवं. आणि त्या स्वप्नांमध्ये ती हरवलेली असतानाच तिथे आता आलेला असतो तो म्हणजे साई. साई आता रमाला समजावत असतो आणि त्या माणसांचा इतका विचार करू नकोस ज्याने तुला त्रास होईल. तुला तर माहितीच ती माणसं कशी आहेत, त्या माणसांमुळेच तुला हा त्रास झालेला आहे. तरीसुद्धा त्या माणसांच्याबद्दल तुला इतकी आपुलकी कशाला वाटते? कारण आतापर्यंत मी पाहिलं आहे की तुला किती त्रास सहन करावा लागला आहे, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा तुला कोणताही त्रास होऊ देणार नाही आहे मी. आणि म्हणूनच तो तिला म्हणत असतो की तुला सध्या आरामाची गरज आहे आणि तू आराम कर, बाळासाठी रडू नकोस. परंतु आता बाळासाठी खूप जास्त रमाला रडू येत असतं. रमाला असं वाटत असतं की आपली मुलगी आपल्याजवळ असावी, आपल्याजवळ असली तर आपल्याला बरं वाटेल. आणि म्हणूनच तिने आपल्या मुलीसाठी का होईना तिला आता असं वाटत असतं की आपल्या बाळ आपल्याला हवं आहे. परंतु तिला आता साई म्हणत असतो की तुझं चुकतंय, तू माणसं ओळखायला अजूनही चुकते. इतकी वर्ष तू त्यांच्यासोबत राहतेस तरीसुद्धा तू त्यांना ओळखू शकली का नाही आहेस? त्या लोकांनी फक्त तुझा वापर करून घेतला, तुझ्याबद्दल त्या लोकांना काहीच वाटत नाही. मग आता एवढंच जर अक्षयला वाटत असलं असतं तर अक्षयने का समजून घेतलं नाही तुला? अक्षयने का विचार तुझा केला नाहीये? तरीसुद्धा तू त्याच गोष्टींसाठी रडत बसलीस. दुसरीकडे जानू ही खूप जास्त आनंदला वैतागून सोडत असते, त्यामुळे आनंद एकटाच विचार करत बसलेला असतो. तर तिथे आता पुन्हा एकदा जानू येते आणि जानू आनंदचं पुन्हा एकदा डोकं खाऊ लागते. जानू जे आता म्हणत असते की काय चाललं आहे नेमकं, म्हणजेच तुम्ही विचार केला आहे ना आपल्याला बाहेर दुसरीकडे जाऊन राहायचं आहे, कारण मला आता या सगळ्यामध्ये अडकून बसायचं नाही आहे. कारण इतके दिवस जी काही कर्तव्य होती ती सगळी काही मी पार पाडलेली आहेत, पण आता नाही, आता या घरात मला एक क्षणही थांबायचा नाही असं काहीसं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता जो आनंद असतो तो तिला समजावत असतो आणि म्हणत असतो की काय कर्तव्य निभावलीस आतापर्यंत, कारण जे काही होतं ते सगळं रमाच करत होती घरामध्ये, मग तू कोणती कर्तव्य निभावली आहेस ते तरी मला सांग, मला जरा व्यवस्थित सांगितलंस ना तर मला कळेल. त्याच वेळेला ती म्हणत असते की आता रमा एवढे दिवस नव्हती, पण मी कोणाला सांभाळले, अर्थाला सांभाळले, त्याचसोबत आपल्या पार्थला सुद्धा सांभाळले, सगळं काही मी केले आणि आता ह्या रमाचं बाळ पण सांभाळायचं म्हटल्यावर मी काही नोकर आहे का या घरची? मला हे काही गोष्टी जमणार नाहीत आणि मी आता ह्यापुढे या घरात राहणार नाही, कारण या घरात मला असं माझ्या कलेला वाव नाही आहे, मला स्वातंत्र्य मिळत नाही आणि त्यामुळे मला या घरात एकही क्षण थांबायचा नाही आहे असं देखील ती आता म्हणत असते. परंतु आनंद म्हणत असतो की तुझं चुकतंय जानू, तू कुठेतरी विचार कर की या घराने आतापर्यंत आपल्यासाठी काय काय केले. धड माझ्या या सगळ्या पेंटिंगला या सगळ्याला कोणाचाही सपोर्ट नव्हता, पण त्यावेळेला आता तू माझ्या बाजूने उभी राहणार नव्हतीस, पण रमाने समजवलं त्यामुळे तू माझ्या या कलेचा आदर केलास आणि या घराने आजपर्यंत मला खूप काही दिले आणि त्याचसोबत तू जे काही म्हणतेस ना की घर सोडून जायचं, ही कल्पनाही मला करवत नाही आहे, माफ कर, पण ही गोष्ट माझ्याकडून होणार नाही असं देखील तो आता ठामपणे तिला सांगतो. दुसरीकडे आता जो साई असतो तो आता त्याच्या परीने जो आहे तो समजवायचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच तो आता सांगत असतो की बघ, इतके दिवस तू त्या माणसांसोबत राहतेस तरीसुद्धा तू त्या माणसांना ओळखू शकली नाही आहेस, पण मी तुझ्यासोबत काही दिवस राहतोय, पण मला तुझ्याबद्दल किती माहिती आहे, म्हणजेच तू कशी आहेस, काय आहेस, तू इतरांना कशी मदत करतेस या सगळ्याबद्दल मला माहिती आहे. मग त्यांना इतके वर्ष राहूनसुद्धा कळत नाही का? माझ्याकडे तर तू काही दिवसच राहिलीस तरीसुद्धा मला तुझे चांगुल जे काही गुण आहेत ते सगळे दिसत आहेत. तेवढ्यातच आता हे सगळं ऐकून रमाला चक्कर येते, तर तिला आता साई सावरतो. इकडे टॅरेसवर अभि आणि त्याचसोबत आता रमाकांत काका बोलत असतात. रमाकांत काका म्हणत असतात की हे सगळं काही कसं काय घडलं आहे आपल्या घरामध्ये, खरंच काहीच कळायला मार्ग नाही. त्याच वेळेला अभि म्हणत असतो की हे सगळं ना त्या रमामुळे होतंय. बरं झालं अक्षयने त्याच्या आयुष्यातून रमाला काढून टाकलं, नाहीतर काय होऊन बसलं असतं. बरंच झालं हे सगळं काही तो योग्य दिशेने करत आहे. आतापर्यंत या रमाने घरासाठी काही नाही केलं असेल, पण आता हे जे काही केलंय ना तिने बाळाला सोडून गेली ते खूपच वाईट आहे. आणि ती मला सांगत होती की हे सगळं करायचं नाही, बाळाची काळजी घ्यायची, जबाबदारी घ्यायची. अर्थाच्या वेळेला मला किती समजावत होती आणि आज तिने काय केलंय, ती स्वतः तशी करून गेली आहे ना. आणि खरं तर ना ती गेली आहे ना ते एका अर्थी बरंच झालंय, कारण तिचा पैशांवर डोळा होता हे इतके दिवस आपल्याला कळलं नाही. आपण तिच्यावर पूर्णतः विश्वास ठेवला आणि आपण समजलो की हे सगळं काही ती आपल्यासाठी करते, पण नाही, हे सगळं काही ती चुकीचं करते. का होईना रमाचा खरा चेहरा तर आपल्या सगळ्यांसमोर तर आला ना, असं अभि म्हणत असतो. तर दुसरीकडे रमाला बरं वाटत नसतं म्हणून साई तिला आधार देत असतो आणि साई जो आहे तो तिला कसं बसं या सगळ्यातून बाहेर काढत असतो. साई आता रमाला म्हणत असतो की खरं तर मला माहिती आहे तुला माझ्यामुळे त्रास झाला आहे, माझ्यामुळे तुला त्रास होतोय, वेदना होत आहेत, पण जे काही खरं आहे ना तेच मी तुला बोलतोय. कारण त्या घरातल्यांना तुझी जर काळजी असली असती ना तर तू कुठे गेली आहेस याचा शोध तर त्या सगळ्यांनी नक्कीच घेतला असता, पण त्यांना तुझ्याबद्दल काहीच नाही आहे, बघितलंच ना, म्हणून मला तुझी काळजी वाटते, बस इतकंच, बाकी मला दुसरं काहीच वाटत नाही असं देखील आता साई जो आहे तो रमाला म्हणतो. पण रमा म्हणत असते की मला इतर बाकी कोणी नको आहेत, मला फक्त माझं बाळ हवं आहे, बस माझं बाळ मला भेटलं ना तर मी सगळं जिंकल्यासारखं फिलिंग येईल मला, मला फक्त माझं बाळ मिळवून देशील का साई? त्यावर साईसुद्धा आता रमाला वचन देतो आणि म्हणत असतो की हो, मी तुझं बाळ मिळवून द्यायला तुला मदत करेन, पण तू जरा शांत हो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्या तुझ्या बाळाला आपण त्या सगळ्या कचाट्यातून बाहेर काढू, तू बिलकुलही काळजी करू नकोस, मी आहे कायम तुझ्यासोबत. आणि असं बोलून तो रमाला वचनसुद्धा देतो. तर आता रमाला जे आहे ते आता खरं तर मुकादमांच्या घरी जायचं असतं. तिथे नेमकी काय कंडिशन आहे हे सगळं काही तिला पाहायचं असतं आणि त्याचसाठी तिची खूप जास्त धडपड सुरू असते. त्याच वेळेला ती आता साईला म्हणत असते की मला मुकादमांकडे जायचं आहे. साई म्हणतो तुला मी एकट्याला पाठवणार नाही, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार आहे. तर दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं अभि जो आहे तो रमाबद्दल खूप वाईट साईड बोलत असतो आणि म्हणत असतो की अक्षयने जो काही निर्णय घेतलाय ना रमाला सोडायचा तो एकदम करेक्ट घेतलाय आणि तो सुद्धा योग्य वेळेत, कारण मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की रमा आपल्या बाळाला सोडून अशी निघून जाईल, पण ती बाळाला सोडून गेली ना याचा अर्थ ती कशी आहे, म्हणजेच मला असं वाटतं ना ती ना आपण बघितलं होतं बघा इतके दिवस ती साईसोबत होती, याचा अर्थ तिचं आणि साईचं अफेअर आहे आणि म्हणूनच ती अक्षयला सोडून त्या साईच्या हात धरून पळून गेली असणारे, असं काहीसं आता अभि बोलत असतो. या सगळ्याचा खूप जास्त राग रमाकांत काकांना येतो. रागातच रमाकांत काका आता कानाखाली वाजवून देतात आणि म्हणत असतात की तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही बोलण्याची, म्हणजेच रमाबद्दल इतका मोठा संशय, जी बाई तुझ्या मुलीला सुद्धा सांभाळत होती मग ती स्वतःच्या मुलीला अशी सोडून कशी काय वाऱ्यावर जाऊ शकते, यावर सुद्धा तुम्हा लोकांना कसा काय विश्वास बसू शकतो. नाही नाही, बाकी काही झालं तरीसुद्धा सत्य जाणून न घेता तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. मला पूर्ण खात्री आहे रमा तिच्या बाळाला असं सोडून जाणारच नाही, असं देखील आता तिथे असणारे रमाकांत काका अभिला कानाखाली मारून समजावत असतात. तर अभिला सुद्धा या सगळ्याचा धक्का बसतो, परंतु रमाकांत काकांना पूर्णपणे रमावर विश्वास असतो की हे सगळं काही रमा करणं शक्यच नाही, कारण रमाची जी काही बाळाबद्दलची आपुलकी असते ती स्वतः रमाकांत काकांनी पाहिलेली असते. कारण ज्या वेळेला तर आर्तला आईची गरज होती ना तेव्हा सगळं काही रमानेच केलं हे पूर्णपणे रमाकांत काकांना माहिती असतं. मग एक आई आपल्या पोटच्या मुलाला सोडून असं कसं जाऊ शकते यावर सुद्धा तितकीच खात्री असते, नक्कीच काहीतरी झालं असेल म्हणून रमा ह्या सगळ्यापासून लांब गेली असे रमाकांत काका अभिला म्हणून समजावत असतात. तर दुसरीकडे आता रमा दबक्या पावलाने अक्षयच्या रूममध्ये आलेली असते. अक्षय जो आहे तो बाळाला झोपवत असताना त्यालासुद्धा खूप जास्त झोप येत असते म्हणून बसल्या जागीच तो झोपी जात असतो. तेवढ्यातच रमा तिथे येते आणि रमा म्हणत असते की तुम्ही बाळाची काळजी करू नका, मी बाळाला व्यवस्थित सांभाळते, तुम्ही ना जावर जाऊन झोपा. परंतु आता अक्षय जो आहे तो रमावर चिडलेला असतो म्हणून तो रमाला म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली इथे यायची आणि माझ्या बाळाचं जे काही आहे ना ते माझं मी बघून घेईन, तू मला काही सांगू नकोस आणि तू या सगळ्यामध्ये पडू नकोस असं देखील आता तिला सांगण्यात येतं. आणि त्याच वेळेला आता रमा म्हणत असते की तुम्ही असं काय म्हणताय, आपलं बाळ लहान आहे आणि आपण ठरवलं होतं ना आपल्या बाळाचं नाव ठेवायचं, मग आपल्या बाळाचं बारसंसुद्धा करायचे, बाळाचं नाव काही ठरवलं आहे का तुम्ही? त्यावर बाळाचं नाव ठरवायचा अधिकार तुला नाही आहे, जे काही बाळाचं आहे ते सगळं काही मी करेन असं देखील अक्षय आता रागारागात रमाला बोलत असतो. पण रमा जी आहे ती असं म्हणत असते की तुम्ही मला जरा देखील समजून घेणार नाही आहात का? प्लीज थोडा विचार करा ना. मलासुद्धा बाळासोबत खेळावं वाटतं, बाळासोबत वेळ घालवावा वाटतो. पण आता अक्षय म्हणतो की हे सगळं ना तू गमावलं आहे स्वतःच्या ह्याच्यामुळेच. तू माझ्या आयुष्यात मला आता नको आहेस. ज्या वेळेला तू बाळाला हॉस्पिटलमधनं सोडून गेलीस त्यावेळेला मनामध्ये जरा तरी काही वाटलं का? नाही ना. मग मी काय विचार केला तुझा? मी बाळाचा किती खूप विचार करून हे सगळे काही निर्णय घेतले होते, पण आता नाही, आता मला तुझं काही ऐकायचं नाही असं देखील आता रागारागात तो म्हणत असतो. आणि ज्या वेळेला आता रागारागात तो सगळं काही म्हणतो तेव्हा मात्र तोपर्यंत समोर पाहतो तर काय, रमा जी आहे ती आता नाहीशी झालेली असते. म्हणजेच रमा जी आहे ती खरं तर अक्षयच्या समोर असते, पण अक्षयला ते पडलेलं स्वप्न असतं. अक्षयला खूप जास्त राग येत असतो आणि अक्षय जो आहे तो आता विचार करत असतो की सगळं काही आपल्या हातात ना गेलं, आपल्या हातात आता काहीच राहिलेलं नाही. या गोष्टीतनेच त्याला खूप जास्त त्रास होत असतो. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की अक्षय जो आहे त्याने ठरवलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा रमाचा विचार करायचा नाही. रमाचा विचार करत राहिलो तर प्रॉब्लेम होणार आहे आणि त्यामुळेच हा प्रॉब्लेम जो आहे तो कुठेतरी कमी करायला हवा. रमाच्या आठवणीसुद्धा आपल्या आयुष्यात नको आहेत असं देखील आता अक्षयला वाटत असतं आणि म्हणूनच आता अक्षय जो आहे तो आता विचार करत असतो. तर अक्षयला रमा आपल्या आयुष्यात नको असते तर समोरूनच आता रमा चालत येत असते. खरं तर रमा दबक्या पावलांनी मुकादमांच्या घरात जायचं हे ठरवूनच आलेली असते आणि म्हणूनच हळूहळू ती पावलं टाकत तिकडे जात असते आणि त्याला खरं तर आता विचारायचं असतं, सगळ्या गोष्टी अक्षयला सांगायच्या असतात, पण तेवढ्यातच इरावती तिथे भेटते. इरावती रमाचा हात धरते आणि तिला म्हणते की तुला सांगितलं होतं अक्षयपासून लांब राहायचं, बाळ आता आमच्याकडे आहे त्यामुळे आम्ही बाळाची काळजी घेतोय, पण तू इथे का आलीस, तुला सांगितलेली गोष्ट कळत नाहीये का, असं आता ती म्हणत असते. त्यावेळेला आता तिथे असणारी रमा ही रमा नसून माही असते. ती म्हणत असते की तुमचा काहीतरी ना गैरसमज होतोय, म्हणजेच मी रमा नाही आहे, मी माही आहे. आणि त्याच वेळेला आता हे सगळं ऐकल्यानंतर मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो बसलेला असतो आणि ते म्हटल्यानंतर ती म्हणत असते की हे कसं शक्य आहे, तू इथे काय करतेस? त्यावर माही आता खरं तर इरावतीला म्हणत असते की तुमचं नेमकं काय चाललंय ते मला समजेल का, म्हणजेच तुम्ही माझ्यासोबत खोटं वागताय, खोटं सांगताय. मला म्हटलं होतं की अक्षय आणि रमाच्या बाळाला लांब करणार नाही, पण तुम्ही काय केलं तेच केलं आहे. अक्षय आणि रमाला बाळापासून लांब केले. तुम्ही खूप खोटं बोललायत, पण आता नाही, मी आता जराही थांबणार नाही. मी आता सगळं काही जाऊन ना अक्षयला सांगणार आहे असं देखील ती आता म्हणत असते. आता अक्षयला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार म्हटल्यावर खूप जास्त राग जो आहे तो आता इरावतीला आलेला असतो आणि इरावती म्हणते की नाही, तू कशी सांगतेस ना ते मी पाहतेच, आणि असं बोलून ती तिला रागाने बाजूला घेऊन जाते. आणि ज्या वेळेला ती आता रागाने तिला बाहेर घेऊन जाते ना तेव्हा तर माही ऐकायला तयार नसते. माही म्हणत असते की नाही, आता मी बिलकुलही थांबणार नाही, कारण आता सगळं सत्य मी अक्षयला सांगणार आहे. तू रमाला आणि त्याला कशा पद्धतीने बाजूला केलंस याबद्दल मी सगळं काही सांगणार आहे, असं देखील आता ती म्हणत असते. तर पुढे मात्र इरावती जी आहे ती माहीचा हात धरते आणि माहीला बाजूला घेऊन जाते. माहीला जेव्हा आता बाजूला घेऊन जाते तेव्हा ती माहीला धमकी देत असते आणि माहीला म्हणत असते की लक्षात ठेव, ही गोष्ट जर तू सगळ्यांना सांगितलीस ना तर तुझं काय होईल. परंतु माही न घाबरता आता पुढे जाते आणि म्हणत असते की नाही, आता मी थांबणार नाही आहे, कारण आता काही झालं तरीसुद्धा मला सगळं काही सत्य समोर आणायचंच आहे. तर आता माही जी आहे ती जाणार असतानाच तिला आता धरलं जातं आणि इरावती तिच्या डोक्याला पिस्तूल लावते. इरावती म्हणत असते की बघ, काही झालं तरीसुद्धा मी पुढे जाऊन देणार नाही आहे. तुला जर सत्य सांगायचं असेल ना तर आधी पाठी वळून बघ. जेव्हा आता माही पाठी वळून बघते तेव्हा तिच्या डोक्याला पिस्तूल लावलेला असतो. त्यामुळे आता माही जी आहे ती थोडी का होईना घाबरलेली असते. प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या जीवाला घाबरतच असतो, तसंच माहीचं झालेलं असतं. दुसरीकडे आता सगळीजण एकत्र हॉलमध्ये बसलेली असतात आणि त्यावेळेला आता सगळ्यांचीच बडबड गोंधळ हे सुरू असतो. तर आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं, आता बारसा असतो आणि अक्षय जो आहे तो बारसा करायचं ठरवतो. अक्षय खरं तर जेव्हा बारसा करायचं ठरवतो ना तेव्हा तो म्हणत असतो की सगळ्यांनी जुन्या आठवणी विसरून जा आणि सगळ्यांनी पुढे येऊन आता आपल्या कामाला लागा, कारण मला असं वाटतंय ना की त्याच त्याच गोष्टी आपण घेऊन बसलो तर आपल्या आयुष्यात काहीच होणार नाही. मी आता ठरवलं आहे माझ्या आयुष्यातून रमाला पूर्णपणे काढून टाकायचं आणि मी तसंच करतोय, माझ्या आयुष्यातून पूर्णपणे रमाला काढून टाकतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभे राहा, आपण लवकरच हा कार्यक्रम करून टाकूया बारशाचा, कारण मला या कार्यक्रमात माझ्या मुलीचं नाव ठेवायचं आहे आणि ते सुद्धा मीच ठेवणार आहे, असं आता अक्षय म्हणत असतो. तर आता अक्षय जे काही म्हणत असतो त्याला अभिचा सपोर्ट असतो. अभि म्हणत असतो की अक्षय तू बोलतोयस ना ते एकदम बरोबर आहे, म्हणजेच आपण जे काही करतोय ते योग्य दिशेने करतोय हे तर मला माहिती आहे, असं देखील तो म्हणत असतो. आणि पुढे जाऊन तो म्हणत असतो की बघ, आपण हळूहळू का होईना सगळं काही व्यवस्थित सावरतोय, पण त्यालासुद्धा थोडा वेळ द्यायला हवा. आणि त्याच वेळेला आनंद म्हणतो की हो, मी सुद्धा सामील आहे तुमच्यात, पण आनंद ना थोडा कमीच बोलत असतो. त्यामुळे मात्र आता तिथे असणारे शशिकांत जे असतात ते म्हणत असतात की आवाजात तुझ्या जोर दिसत नाही, तुझ्या आवाजात ना जोर असायला हवा, जो जोर तुझ्या आवाजात दिसत नाही आहे सो जोरात बोल, असं देखील आता सांगण्यात येतं. आणि जेव्हा असं सांगण्यात येतं ना तेव्हा मात्र आता तो जोरात बोलायला सुरुवात करतो. ज्या वेळेला आता तो जोरात बोलतो ना तेव्हा खरं तर अक्षयला खूप जास्त आनंद होतो. अक्षय म्हणत असतो की आज मी खूप हॅप्पी आहे, कारण मी आता ठरवलं आहे की जुन्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विसरून जायच्या आणि नवी आयुष्याला माझ्या मुलीसोबत सुरुवात करायची असं देखील तो आता म्हणत असतो. रमा, हे चॅप्टर मी कायमचं क्लोज केलं आहे. शशिकांतला सुद्धा आता अक्षयचं हे म्हणणं पटत असतं आणि अक्षय देखील म्हणत असतो की एन्जॉय करायचं ना तर या आजोबांसारखं, कारण आजोबा बघा किती मस्त एन्जॉय करतायत. तर त्याच वेळेला आता पुढे आपल्याला पाहायला मिळतो की शशिकांत म्हणत असतात की त्याच त्याच गोष्टी घेऊन बसल्या की त्याचा त्रास होतो. माझ्या नातीचं बारसं हे धूमधडाक्यातच होणार आणि झालंच पाहिजे असं काहीसं शशिकांत आता म्हणत असतात. खरं तर रमाकांत काकांना या सगळ्या काही गोष्टी पटतच नसतात, कारण रमाबद्दल त्यांना खूप जास्त विश्वास असतो. रमाबद्दल कोणत्याही गोष्टीची पडताळणी न करता ही लोकं सरळ सरळ हे सगळं कसं काय बोलू शकतात, हे कुठेतरी वाईट जे आहे ना ते रमाकांत काकांना वाटत असतं आणि रमाकांत काका म्हणूनच याबद्दल बोलत असतात. पण आता रमाकांत काकांचं या घरात कोण ऐकून घेणार आहे? दुसऱ्या दिवशी आपल्याला पाहायला मिळतो की खरं तर रमा जी आहे ती हळूच मुकादमांच्या घरात आलेली असते. त्या झाडाच्या मागे राहून सगळं काही बघत असते. तर अक्षयने संतापून आता ज्या काही आठवणी असतात त्या सगळ्या काही जाळून टाकायचा निर्णय घेतलेला असतो आणि म्हणूनच सगळ्या आठवणी रमाच्या ज्या आहेत त्या तो जाळून टाकतो आणि हे सगळं काही रमा बघते. रमाला हे सगळं बघून खूप मोठा धक्का बसतो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत टाटा बाय.